Ratnagiri जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील ज्ञानदीप शाळेकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था झाली असून रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी विद्यार्थ्यांच्या पालकांकडून होत आहे. रस्त्याची दुरुस्ती न झाल्यास सव्वीस जानेवारी रोजी पालक विद्यार्थ्यांना घेऊन साखळी उपोषण करणार असल्याचे निवेदन संतप्त पालकांनी नगरपालिका कार्यालयात जाऊन दिले आहे. यावेळी दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांच्यासह पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. ज्ञानदीप शाळेकडे जाणाऱ्या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली आहे. गेली पंचवीस वर्ष जागोजागी खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाले आहे. अनेक वेळा तोंडी सूचना देऊन खेड नगरपालिका याकडे दुर्लक्ष करीत असल्याने सव्वीस जानेवारी रोजी विद्यार्थ्यांना घेऊन सर्व पालक उपोषणाला बसणार आहेत. निवेदन देताना प्रत्यक्ष प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना तिथे बोलून याबाबत जाब विचारण्यात आला. मात्र प्रशासनाकडे कोणत्याही पद्धतीने समाधानकारक उत्तर न मिळाल्याने यावेळी माजी आमदार संजय कदम यांनी व पालकांनी प्रशासनाला चांगलेच धारेवर धरत जाब विचारला. त्यानंतर प्रशासनाकडून तोंडी आश्वासन देण्यात आले.